स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या यूट्यूब चॅनलवर. पण रोजच लिंबूचा आपल्या आहारामध्ये वापर करत असतो, पण लिंबाबरोबरच लिंबांची पानं पण खूप औषधी असतात हे आपल्याला माहिती आहे का? आपल्याला आपले पूर्वज आजपर्यंत सांगत आलेले आहेत की आपल्याला जर आजार झाला तर आजाराबरोबरच आजाराचं औषधसुद्धा आपल्याला निसर्गातच दडलेलं असतं. आपण आपल्या झाडाची लिंबाची पानं तोडून आणलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने त्यांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. लिंबाची पानं नुसती तोडली आणि त्याचा जो सुगंध पसरतो त्याने सुद्धा खूप छान वाटतं. तर लिंबाचा उकळलेल्या पाण्याचा तर आपल्याला किती फायदा होईल. घरामध्ये आपल्याला किती green tea करायचे त्या हिशोबानं आपण बाकी साहित्य घ्यायचे. आता आपण एक लिटरचं प्रमाणामध्ये सगळं घेतो आहे. तर आपण पानं लिंबाची घेतलेली आहेत, त्यात पाच सहा मिरे घेतलेले आहेत आणि एक छोटा तुकडा अद्रकचा घेतलेला आहे. आणि यामध्ये आपण ओली हळद वापरणार आहोत. घरामध्ये जर ओली हळद असेल तर ती वापरा, नसेल तर आपण रोजच्या तिखट मिठाच्या डब्यामध्ये जी हळद असते ती पण वन फोर्थ चमचा वापरली तरी चालते. लिंबाच्या पानामध्ये जे सी व्हिटॅमिन असतं त्याच्यामुळे आपली शरीरातील प्रतिकारशक्ती वाढते. तसेच आपल्या हवामानामध्ये सतत जो बदल होतोय त्यापासून पण, त्या संसर्गापासून पण आपला बचाव होऊ शकतो. आपली जी रोजची लाईफस्टाईल ताणतणावावाली असेल तर अशा लोकांनी नियमित लिंबाच्या पानांचा जर green tea घेतला तर त्यांना खूप फायदा होऊ शकतो. लिंबूच्या पानांचा वापर फक्त एखाद्या ऋतूपुरताच मर्यादित नाही आहे. हा green tea आपण वर्षभर पिला तरी आपल्याला खूप फायदा होतो. आयुर्वेदामध्ये लिंबाच्या पानांचा तसेच ओल्या हळदीचा वापर करून वेगवेगळी औषधं तयार केलेली आहेत. आपले पूर्वज हे अशा पद्धतीची औषधं वापरत आलेली आहेत, त्यामुळे ह्यांचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. जर कोणाला साईड इफेक्ट असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने याचा वापर करावा. अशा पद्धतीचं आपलं रिफ्रेशिंग ड्रिंक हे तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळेमध्ये पिऊ शकता. आणि याच्यामध्ये आपण ओली हळद, लिंबाच्या पानांचं पानं आणि मिरे, अद्रक याचा वापर केलेला आहे. यातला कुठलाही घटक आपल्या आरोग्याचा फायद्याचाच आहे, यातनं कुठलंही नुकसान होणार नाही अशा पद्धतीचं आहे. त्यामुळे अशा वेगवेगळ्या ग्रीन टींचा वापर करा आणि आपलं शरीर हेल्दी ठेवा, ज्यामुळे आपल्याला कुठलेही आजार होणार नाहीत. आणि आजार झाल्यानंतर जे आपल्याला औषधं घ्यावे लागतात त्याच्यामुळे वेगवेगळे साईड इफेक्ट्स होतात, ते वाचण्यासाठी निरोगी हेल्दी राहणं खूप गरजेचं आहे. Thank you.